पाकिस्तानचा अतिरेकी अड्डा आज पहाटे उद्ध्वस्त करण्यात आला असून ही घटना सर्वच भारतीयांसाठी अभिमानाची आहे. याचं नेतृत्व भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. त्यामुळे मी त्यांचं अभिनंदन करतो. आम्हाला त्यांच्याबद्दल सार्थ अभिमान आहे. जिल्ह्यामध्ये सर्व भारतीय एक आहेत याचं दर्शन घडलंय. जातपात पक्षभेद देखील पाळला जात नाहीये, असं वक्तव्य आयोजित पत्रकार परिषदेत नारायण राणे यांनी केलंय.
आज पहाटे पाकिस्तानच्या हद्दीतील काश्मीरमध्ये भारतीय सैन्याने त्यांच्या अतिरेकी अड्ड्यावर हल्ला करून उद्ध्वस्त केलं. ही घटना भारतीयांसाठी अभिमानाची आहे. याचं नेतृत्व माननीय नरेंद्र मोदी भारताच्या पंतप्रधानांनी केलं आहे आणि म्हणून त्यांचं अभिनंदन. आम्हाला त्यांच्याबद्दल सार्थ अभिमान आहे. चांगली गोष्ट आहे ना. अशा प्रसंगी सर्व भारतीय एक आहेत याचं दर्शन घडत आहे. जात पात धर्म पक्षभेद नाहीत हे दिसून येतं. ही भारतासाठी चांगली गोष्ट आहे. Thank you.